पुण्यात भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचे अपहरण करत हत्या करण्यात आली. या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच त्याच दिवशी त्याच प्रकारची घटना घडली बीडमध्ये. बीडच्या केज तालुक्यात सरपंच पतीचे अपहरण करून खून झाल्याची घटना समोर आली. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर काही तासानंतर त्यांचा मृतदेह परिसरात आढळून आला. संतोष देशमुख हे मस्साजोगच्या महिला सरपंच ashiwini deshmukh यांचे पती आहे. संतोष देशमुख हे सुद्धा सरपंच राहिलेत. सोमवारी दुपारी अज्ञात व्यक्तींनी त्यांचे अपहरण केलं. संतोष देशमुख हे त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख हे दोघेही सोमवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास त्यांच्या टाटा इंडिगो गाडीनं मस्साजोगकडे जात होते. त्यावेळी शिवराज देशमुख हे कार चालवत होते. ते केज भरून मस्साजोगकडे जात असताना डोणगाव फाट्याजवळ असलेल्या टोलनाक्याजवळ एका काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओनं त्यांच्या वाहनासमोर आडवी आली. या स्कॉर्पिओमधून 6 जण खाली उतरले. त्यातील एकानं दरवाजाची काच दगडाने फोडली आणि दुसऱ्या बाजूला असलेल्या संतोष देशमुख यांचा दरवाजा उघडून त्यांना खाली ओढून लाकडी काठीनं मारहाण केली. अज्ञात अपहरणकर्त्यांनी त्यांना सोबत आणलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये बळजबरीने बसवून केज शहराच्या दिशेनं भरधाव वेगात निघून गेले. या प्रकरणात माजी सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यासाठी वापरलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ ही सुदर्शन घुले यांच्या नावाची असल्याची माहिती समोर आली. अपहरण झाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं 2 पथकं तपासासाठी रवाना केली. अपहरणाचा तपास सुरू असतानाच पोलिसांना संतोष देशमुख यांचा मृतदेह केज नांदूरघाट रस्त्यावर दैठणा फाटा इथे मिळाला. देशमुखांच्या अंगावर मारहाणीचे आणि शस्त्राचे वार होते आणि त्यामुळे त्यांची हत्या झाल्याचं निष्पन्न झालं. माहितीनुसार आरोपी ज्या गाडीत होते त्या गाडीचे मालक सुदर्शन घुले यांनी 6 डिसेंबर रोजी मस्साजोग येथे अवादा पवन ऊर्जा या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. या प्रकल्पावर सुरक्षा रक्षक म्हणून काम करीत असलेली व्यक्ती मस्साजोग येथील असल्यानं संतोष देशमुख यांनी या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला होता आणि मारहाण करणाऱ्यांवरती गुन्हा देखील दाखल करण्याची मागणी केली होती. त्याचाच राग करून अपहरणकर्त्यांनी त्यांचा खून केल्याचं बोललं जातं. कारण शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन मुळूक आणि स्वप्नील गलदर यांच्या आरोपांनुसार जिल्ह्यामध्ये पवनचक्की उभारण्याचं काम एका कंपनीकडून सुरू होतं. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पवनचक्क्या उभारल्या जात होत्या. यासाठी संबंधित कंपनीकडून शेतकऱ्यांना नियमानुसार जमिनीचा मावेजा देणं बंधनकारक होतं. मात्र बीड जिल्ह्यात पवनचक्की कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची मनमानी सुरू असल्याचा आरोप यावेळी झाला. जिल्हाभरात पवनचक्की उभारण्याचं काम सुरू असून पवनचक्की कंपन्यांच्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना जमिनीचा मावेजा दिला जात नाही. शेतकऱ्यांनी मावेजा मागितला तर स्थानिक गुंडांकडून धमकवण्याचे प्रकार सुरू आहेत. तसेच शेतकऱ्यांनी मावेजासाठी पवनचक्कीचे काम अडवलं तर पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीचे अधिकारी उलट